नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकापूर्वी पवारांचा भाजपला मोठा धक्का. या बड्या नेत्याचा पक्षात झालाय पक्षप्रवेश, त्यामुळे भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राहुरी येथील भाजपच्या पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्यांनी तुतारी हाती घेऊन भाजपला रामराम ठोकला आहेत. त्यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. विधानसभा निवडणुकापूर्वी राष्ट्रवादीने भाजपला हा सर्वात मोठा धक्का दिला आहे. राहुरी येथे आज आमदार तनपुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात भाजप पदाधिकाऱ्यांचा प्रवेश सोहळा झाला. भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस व सोनगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य किरण आत्रे, तालुका सरचिटणीस प्रशांत आत्रे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र अनाप, ओबीसी आघाडीचे तालुका संघटक महेश पर्वत, तसेच ओबीसी आघाडी कार्यकारिणी सदस्य संतोष आत्रे, सामाजिक कार्यकर्ते सूरज शिंदे आदींनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे आता भाजपला ऐन विधानसभेच्या पूर्वीच मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.